आमदारांच्या नावाने स्टिकर असलेल्या वाहनधारकाने टोल भरण्यास नकार देत शिरपूर टोल नाक्यावर केला राडा. जिल्ह्यातील सदर वाहनात आमदार नसताना वाहन कोणाचे आणि फिरणारे कोण? मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर आमदार नावाचा स्टिकर असलेले एम एच अडोतीस डब्ल्यू अकरा सत्याहत्तर क्रमांकाच्या वाहनाला इंदूरच्या दिशेने जाताना शिरपूर टोल नाक्यावर टोल भरण्यासाठी अडवले असता टोल भरण्यास नकार देत कर्मचाऱ्याला धक्काबुक्की करण्यात आल्याचा प्रकार सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजच्या सुमारास घडला आहे. मात्र हिंगोली येथील सदर वाहनात कुणीही आमदार नसताना आमदारांच्या नावाने वाहनाला स्टिकर लावून पर्यटनाला निघालेल्या सहा युवकांनी शिरपूर टोल नाक्यावर राडा केला. दोनच दिवसापूर्वी तालुक्यातील महामार्गावर सावर्डे येथील एटीएम फोडून जाळपोळ केल्याची घटना घडल्याने पोलीस प्रशासनासह महामार्ग प्रशासन देखील सतर्क झाल्याने आमदार नावाचे स्टिकर व परजिल्ह्यातील वाहन असल्याने कर्मचाऱ्यांनी ओळखपत्राची मागणी केल्याने शिरपूर टोल नाक्यावर संस्थांनी राडा केला. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूर येथे टोल नाका आहे. सदर टोल नाक्यावर सहा जुलै रोजी सायंकाळी सात वाजच्या सुमारास इंदूरकडे जाणाऱ्या लेनवर एम एच अडोतीस डब्ल्यू अकरा सत्याहत्तर क्रमांकाचे वाहन आले असता वाहनावर आमदारांच्या नावाने स्टिकर असल्याचे व वाहन परजिल्ह्यातील असल्याने कर्मचाऱ्यांनी ओळखपत्राची मागणी केली. मात्र चालकाकडे ओळखपत्र नसल्याने टोल भरण्यासाठी सांगितले. मात्र टोल भरण्यास संस्थांनी नकार देत वाहनातील एकाने खाली उतरून कर्मचाऱ्याला धक्काबुक्की केली. टोल कर्मचाऱ्यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात एकशे बारा या आपत्कालीन क्रमांकावर कॉल केला. शहर पोलिसांनी लागलीच धाव घेत वाहनासह वाहनातील लोकांना ताब्यात घेत शहर पोलीस ठाण्यात कारवाईसाठी आणले. शहर पोलिसांनी सदर वाहनाची तपासणी केली असता वाहनात काहीही संशयास्पद आढळून आले नाही. तसेच टोल कर्मचाऱ्यांनी तक्रार देण्यास नकार दिल्याने संबंधितांना सोडण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी दिली. राज्यातील आमदारांना स्वतः वापरत असलेल्या वाहनालाच फक्त स्टिकर लावण्याचा अधिकार असताना कार्यकर्ते वापरत असलेल्या वाहनाला आमदार नावाचा स्टिकर लावण्याचा अधिकार कोणी दिला, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
आज अ, सायंकाळी सहा ते सात वाजेच्या दरम्यान हिंगोली नांदेडकडचे लोक होते, सहा लोक होते ते इनोव्हा गाडीमध्ये. शिरपूर टोल नाक्यावरती टोल भरण्यावरून ते टोलचे कर्मचारी आणि त्यांच्यात किरकोळ वाद झाला. सदर अ, घटनेबाबत अ, डायल वन वन टूवरती कॉल आलेला होता. त्यावरून आम्ही तात्काळ त्या ठिकाणी कर्मचारी रवाना केले होते आणि ते कर्मचारी त्या जे तक्रारदार आहेत आणि ज्यांच्या जे तक्रार होती त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन आले. परंतु तक्रारदार यांनी कोणतीही तक्रार न दिल्यामुळे ते तक्रार देता न देता निघून गेलेले आहेत. त्याच्यामुळे अ, सदर लोकांवरती कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही.